आपण पाहताय आमचं महाकव्हरेज मराठा क्रांती मोर्चा. मराठा क्रांती मोर्चासाठी नवी मुंबई भागातून सर्वाधिक मराठा बांधव हे मुंबईत दाखल होण्याची शक्यता आहे आणि यामुळेच खारेगाव टोल नाका परिसरात मोर्चेकऱ्यांसाठी काय सोय करण्यात आली आहे पाहूया.
आपण सध्या उभे आहोत मुंबई नाशिक महामार्गावरच्या खारेगाव टोल नाक्यावर आणि आपण पाहतोय आज मुंबईत मराठा समाजाचा महाक्रांती मोर्चा आहे आणि त्यासाठी काल रात्रीपासूनच खरं तर मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचे जे कार्यकर्ते आहेत ते गाड्या भरून भरून मुंबईत दाखल होत आहेत, मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत. आणि हा जो खारेगाव टोल नाका आहे या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र त्याचप्रमाणे मराठवाडा आणि विदर्भ या दिशेने, त्याचप्रमाणे नाशिक शहराच्या दिशेने येणारी जी वाहनं आहेत ती याच मुख्य मार्गाने येत आहेत आणि पुढे ठाणे शहरात आनंदनगर जकात नाका जो आहे तिथपर्यंतही वाहनं जात आहेत. तिथे गेल्यानंतर वाहनं पार्क करून ठेवायची आहेत आणि पुढचा जो प्रवास आहे तो सार्वजनिक वाहतूक जी आहे तिने करायचा आहे. खारेगाव टोल नाक्यावर दोन रस्ते या ठिकाणी मिळतात. मुंब्रा बायपासच्या दिशेनं जो रस्ता येतो त्या दिशेनं कोकण, त्याचप्रमाणे नवी मुंबईकडून येणारी जी वाहनं आहेत ती ठाण्याच्या दिशेने येतात. तर या बाजूनी जर आपण ही जी बाजू आपण पाहतोय या बाजूनी उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, नाशिक या दिशेने येणारी वाहनं येतात. मुंबईत आज जो मोर्चा होतोय त्यात साधारणपणे पंचवीस ते तीस लाखांची गर्दी होईल, पंचवीस ते तीस लाख मराठा कार्यकर्ते या मोर्चाला उपस्थित राहतील अशी एक अटकळ बांधली जाते आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सध्या मुंबईत दाखल होत आहेत. कॅमेरामन विनय राजभरसह निनाद करमरकर, ABP MAJHA, ठाणे.